नमस्कार, मी सुहास पवार, मेन मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी अमोल पाटणकरांचा वाढदिवस आसोला खुर्द आणि मानोऱ्यात साजरा. वृक्षारोपणासह विविध कार्यक्रमाचे आयोजन. सविस्तर वृत्त. आज नऊ फेब्रुवारी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र fadanvis यांचे विशेष कार्यकारी अधिकारी अमोल पाटणकर यांचा वाढदिवस. राष्ट्रीय बंजारा परिषदेचे राज्य समन्वयक वसंतराव राठोड आणि आसोला खुर्दच्या विकासशील सरपंचा निकिता वसंतराव राठोड यांच्या संकल्पनेतून आणि सक्रिय सहभागाने मानोरा तालुक्यातील सोमनाथ महाराजामुळे प्रसिद्ध असलेल्या आसोला खुर्द येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र fadanvis यांचे विशेष कार्यकारी अधिकारी अमोल पाटणकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वृक्षारोपणासह विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी ग्रामपंचायत पदाधिकारी व गावकरी महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाशिम जिल्ह्यात अमोल पाटणकरांचा मोठा चाहता वर्ग आहे. त्यामध्ये वसंतराव राठोड हे अमोल पाटणकरांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. अमोल पाटणकर मित्रमंडळ आणि राष्ट्रीय बंजारा परिषदतर्फे मानोरा तालुक्यात आज विविध कार्यक्रमांचे आयोजन करून अमोल पाटणकरांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सकाळी अकरा वाजता मानोरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. तसेच राष्ट्रीय बंजारा परिषदेचे वाशिम जिल्हाध्यक्ष श्याम राठोड व अमोल पाटणकर मित्रमंडळ यांच्या वतीने वृद्धाश्रमात वृद्धांना जेवण व जीवनावश्यक वस्तू वाटप करण्यात आल्यात. या ठिकाणी वृद्धाश्रमातच अमोल पाटणकर व त्यांचाच भाऊ पिंटू पाटणकर यांचा सुद्धा वाढदिवस संयुक्तपणे केक कापून साजरा करण्यात आला. राष्ट्रीय बंजारा परिषदेकडून वृद्धाश्रमात सर्वांना भोजन देण्यात आले. यावेळी आसोला खुर्दचे माजी सरपंच भीमराव राठोड, मेन मराठी चोवीस तासचे कार्यकारी संपादक निळकंठ राठोड, उपसरपंच बादल राठोड, पोलीस कर्मचारी प्रेम चव्हाण, केशव जाधव आणि असंख्य चाहते उपस्थित होते. तर दुपारी चार वाजता उपजिल्हा रुग्णालय मानोरा येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. आज संपूर्ण तालुक्यात ठिकठिकाणी अमोल पाटणकरांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.